मित्रांनो, यावर्षीपासून अकरावी प्रवेश प्रक्रियेला सेंट्रलाइज पद्धतीने सुरुवात झालेली आहे. तर यासाठी online फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे काही online फॉर्म नेमकं कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती पाहणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन स्टेप महत्त्वाच्या आहेत. दोन स्टेपमध्ये फॉर्म भरावा लागणार आहे. यामध्ये पार्ट वन पार्ट वनमध्ये तुम्हाला तुमचं जे काही बेसिक माहिती टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि पार्ट टूमध्ये तुम्हाला जे काही कॉलेज प्रेफरन्स आहे ते टाकायचे आहेत. तर कॉलेज प्रेफरन्समध्ये टाकत असताना जे कॉलेज तुम्ही एक नंबरला टाकसाल त्याच कॉलेजमध्ये जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला ते कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावीच लागेल. जास्तीत जास्त दहा प्रकारचे कॉलेजेस तुम्ही टाकू शकता. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण रजिस्ट्रेशन आणि पार्ट टू जे काही कॉलेज प्रेफरन्स आहे ते कशा पद्धतीने टाकायचे आहेत आणि फॉर्म कशा पद्धतीने लॉक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला मग नंतर तुमचं प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव येईल किंवा फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येईल इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online YouTube channel.
यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्च कॉलेजेसचा ऑप्शन आहे. या ऑप्शनमध्ये तुम्हाला ज्या स्ट्रीम अंतर्गत आर्ट, कॉमर्स, सायन्सला ॲडमिशन घ्यायची असेल ते तुम्हाला स्ट्रीम सिलेक्ट करून मीडियम, त्यानंतर टाईप कॉलेजचा ॲडेड, अनॲडेड किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिकेचे काही कॉलेजेस असतात त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची का की सेल्फ फायनान्स किंवा अनॲडेड. तर अन सेल्फ फायनान्स असेल तर याची फी थोडी जास्त असते. अशा पद्धतीने तुम्हाला ट जे काही कॉलेज मॅनेजमेंट टाईप तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर कॉलेज टाईपमध्ये को एज्युकेशनचं पाहिजे, गर्ल्सचं, बॉईजचं कोणतं पाहिजे, त्यानंतर डिव्हिजन आणि तुमचा जिल्हा इत्यादी जी काही माहिती, बेसिक माहिती टाकून तुम्हाला सर्च ज्युनियर कॉलेजेसवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या एरियामध्ये जे काही ज्युनियर कॉलेजेस असतील त्याची डिटेल दिसेल. यामध्ये इंटेकवरती क्लिक केल्यानंतर या कॉलेजमध्ये कोणत्या कॅटेगरीची किती वॅकन्सी आहे ती या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता. रिझर्वेशन कशा पद्धतीने असं असणार आहे, दिव्यांगासाठी किती जागा आहेत. त्यानंतर तुम्ही डिटेलवरती जर क्लिक केले तर त्या डिटेलवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला त्या कॉलेज संदर्भात जे काही संपूर्ण माहिती असेल, त्या कॉलेजमध्ये कोणकोणते या ठिकाणी कोर्सेस अवेलेबल आहेत ते, त्यानंतर त्या कॉलेजचा ॲड्रेस, जवळचं रेल्वे रेल्वे स्टेशन असेल, बस स्टेशन असेल, संपूर्ण तुम्हाला माहिती त्या ठिकाणी तुम्हाला इथे उपलब्ध झालेली आहे. ॲडेड आहे की अनॲडेड आहे तर ते त्याची संख्या किती आहे कॉलेजची, संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी सहज पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरं पुढचं ऑप्शन आहे करिअर पाथ. दहावीनंतर तुम्ही कोणकोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करू शकता तर त्यासाठी इथे ऑप्शन देण्यात आलेले आहे. जसं की तुम्ही अँकरिंग करू शकता किंवा कोरिओग्राफर असेल, तुम्हाला डान्सिंगची आवड असेल, विविध प्रकारचे ऑप्शन इथे तुम्ही पाहू शकता आणि इथून माहिती घेऊ शकता. त्यानंतर शेवटचा आहे चौथं डाउनलोडचं ऑप्शन. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर एक अंडरटेकिंग फॉर्म आहे या ठिकाणी मायनॉरिटीसाठी. तर हा फॉर्म तुम्ही मायनॉरिटीमध्ये असाल, लेजिस्लेटिव्ह मायनॉरिटी आणि रिलिजियस मायनॉरिटी, तर हा तुम्हाला अपलोड करावा लागेल आणि हा पहिला फॉर्मॅट आहे. त्यानंतर दुसरा आहे हे हमीपत्र आहे. याच्यामध्ये हे सर्वांनाच कंपल्सरी हमीपत्र. यामध्ये कोणत्या कॅटेगरी अंतर्गत तुम्ही फॉर्म भरणार आहात, तुमचं नाव वगैरे आणि कोणकोणते डॉक्युमेंट देणार आहात या संदर्भातले हमीपत्र आहे. याच्यावरती तुम्हाला तुमचं नाव, सही, वडिलाचं नाव आणि सही हे स्कॅन करून माहिती भरून तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर हे फॉर्मॅट तुम्हाला इथे मिळेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. आता होम पेजवरती यायचं आहे. त्यानंतर इथे आल्यानंतर ॲडमिशन शेड्यूल आहे राईट साईडला.
शेड्यूलवरती क्लिक करायचं आहे. शेड्यूलवरती क्लिक केल्यानंतर इथे शेड्यूल पाहू शकता. सव्वीस मेपासून फॉर्म सुरू झाले आहेत. तीन जूनपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आणि प्रेफरन्ससुद्धा टाकायचे आहेत. पाच जूनला जे आहे ते प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल. सहा जूनला यामध्ये काही आक्षेप असतील सहा सात जूनला तर तुम्ही नोंदवू शकता. त्यानंतर आठ जूनला फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर नऊ जूनला जे आहे ते झिरो राऊंड कोटा ॲडमिशन सुरू होतील. त्यानंतर नऊ जूनला प्रिपरेशन ऑफ मेरिट लिस्ट होईल आणि त्यानंतर दहा जूनला जे ते डिस्प्ले होणार आहे पहिल्या राऊंडसाठी कोणते कॉलेज कोणाला लागलेले आहे. त्यानंतर अकरा जून ते अठरा जून या कालावधीमध्ये जे काही ॲडमिशन प्रोसेस असतील, अलॉटमेंट लेटर असतील ते होणार आहे. आणि त्यानंतर वीस जूनपासून दुसऱ्या राऊंडसाठी प्रोसेस होणार आहे. हीच माहिती तुम्हाला मराठीमध्ये देण्यात आलेली आहे. खाली ही मराठीमध्ये तुम्हाला इंग्लिशमध्ये समजत नसेल तर मराठीमध्ये माहिती वाचू शकता. त्यानंतर होम पेजवरती आहे, स्टुडंट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर applicant ten school area select करायचा आहे. तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकले ते महाराष्ट्रामध्ये होती की महाराष्ट्राबाहेर होती. महाराष्ट्रामध्ये असेल तर पहिल्या ऑप्शनमध्ये विदिनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्ही फ्रेशर विद्यार्थी आहे, म्हणजे पहिल्यांदा दहावीची परीक्षा दोन हजार पंचवीसला दिली आहे असेल तर फ्रेशरवरती क्लिक करा. जर तुमचा मागच्या वर्षी तुम्ही एक्झाम दिली असेल आणि एखादा विषय बॅक असेल तर तुम्ही रिपीटरवरती क्लिक करू शकता. आणि जर दोन हजार तेवीस किंवा चोवीसमध्ये तुम्ही पासआउट असेल दहावी तर तुम्ही प्रिव्हियसली पास ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर मी इथे फ्रेशरवरती क्लिक केलेलं आहे. Tenth standard equivalent examination board, दहावीला कोणतं बोर्ड होतं तुमचं, एस एस सी म्हणजे आपलं महाराष्ट्राचं होतं स्टेट बोर्ड की सी बी एस सी होतं की आणखीन कोणतं दुसरं होतं ते तुम्हाला निवडायचं आहे. तर इथे एस एस सी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आता तुम्हाला दहावीचा रोल नंबर आणि मदर नेम टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचे डिटेल आणि एक्झामिनेशन मंथसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर इथे मंथ आपला रोल नंबर आणि मंथ मदर नेम टाकलेला आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. जसं व्हेरीफाईड करसाल त्या ठिकाणी स्टुडंटचं नाव येईल आणि ॲप्लिकंटच्या मदरचं नाव येईल. हे तुमचं बरोबर असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्झामिनेशन मंथ इथे मार्च सिलेक्ट करून घ्यायचं आहे इथून आणि खाली तुमचं एक्झाम इयर आणि स्टुडंट नेम ऑटोमॅटिक इथे दिसून जाईल. एवढी माहिती आपली झाली. आता आपल्याला ॲप्लिकंट कॉन्टॅक्ट डिटेल इथे टाकायची आहे. कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये ईमेल I D देऊ शकता, मॅन्डेटरी नाही, आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. एक सिक्युरिटी क्वेश्चन टाकायचा आहे, यामध्ये grand grandmother name, best friend किंवा मग फेवरेट गेम, फेवरेट मूवी आणि फेवरेट टीचर यापैकी कोणताही एक प्रश्न तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याच्यासमोर तुम्हाला त्याचा ॲन्सर टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्डमध्ये तुमचं नाव at rate one two three किंवा याच्या व्यतिरिक्त पासवर्ड तुम्ही तयार करू शकता आणि त्यानंतर कॅप्चा टाकून रजिस्टरवरती क्लिक करायचं. तर आता अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपण टाकलेली आहे. ॲप्लिकंट स्टेटस, त्यानंतर स्कूलचं बोर्ड, त्यानंतर एस एस सीची डिटेल, ॲप्लिकंट कॉन्टॅक्ट डिटेल आणि सिक्युरिटी क्वेश्चन आणि पासवर्ड तयार केलेला आहे. या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही वेगळा पासवर्ड तयार करू शकता. तुमचं नाव at rate one two three किंवा याच्या व्यतिरिक्त वेगळा special character, upper case, lower केसचं कॉम्बिनेशन करून त्यानंतर पासवर्ड तयार करायचा, पासवर्ड कन्फर्म करायचा, कॅप्चा टाकायचा आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर किंवा ॲप्लिकेशन I D मिळेल. तर हे तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड करून घेऊ शकता किंवा याला प्रिंटसुद्धा काढून घेऊ शकता. तर मी याला डाउनलोड करून ठेवतो, आपल्याला पुढे याचं काम पडणार आहे, किंवा प्रिंटसुद्धा तुम्ही इथून काढू शकता. त्यानंतर प्रोसीड टू लॉग इनवरती आता क्लिक करायचं आहे. सेव्ह झाल्याच्या नंतर प्रोसीड टू लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही लॉग इन पेजवरती आले, इथे तुमचा I D आणि पासवर्ड टाकून इथे कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिसणार आहे. यामध्ये welcome to eleven centralise online admission process दोन हजार पंचवीस सव्वीस, तुमचं जे काही I P address असेल ते इथे दाखवण्यात येणार. आता ॲप्लिकेशन फॉर्म आपला इनकम्प्लीट आहे, आता आपल्याला याला कंप्लीट करायचं आहे पार्ट वन. आता लेफ्ट साईडला आता तुम्हाला हे दोन स्टेप करायचे आहे, कॅप ऑप्शन फॉर्म आणि ॲप्लिकेशन फॉर्म, हे दोन तुम्हाला सध्या करायचं आहे. तर लेफ्ट साईडला ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वनवरती क्लिक करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन डिटेलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही जी काही रजिस्ट्रेशन करताना डिटेल दिलेली आहे, दहावीची बोर्डची डिटेल वगैरे, ते तुम्हाला चेक करायचे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट पर्सनल डिटेल तुमच्यासमोर येईल. यामध्ये स्टुडंटचं नाव, त्याच्या मदरचं नाव, जेंडर, डेट ऑफ बर्थ आणि त्याची शाळा कोणती होती, शाळेचा इंडेक्स नंबर आणि यू डायस नंबर तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही स्थानिक स्वराज्य शाळेमधून पास झाले असेल दहावीला तर तुम्ही इथे येस करू शकता, जिल्हा परिषद वगैरे. तर नसेल तर इथे नो ऑप्शन टिक करा. तुमच्या याच्यात इनेबल असेल ऑप्शन तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर इन हाऊस कोटा अंतर्गत ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला तुमचा जे काही यू डायस नंबर असेल किंवा मग इंडेक्स नंबर असेल ते तुमच्याकडे नोट डाऊन करून ठेवायचा आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर स्टुडंटचा जो काही ॲड्रेस आहे, करस्पॉन्डन्स ॲड्रेस, ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे स्टुडंट आता सध्या ज्या ठिकाणी राहतो तो ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचा जे काही तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचं राज्य, जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर शहराचं किंवा गावाचं नाव, पिनकोड वगैरे टाकून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला रिझर्वेशन आणि कॅटेगरी डिटेल द्यायची आहे. यामध्ये तुम्ही ओपन असाल तर तुम्हाला जास्त काही डॉक्युमेंट लागणार नाही, फक्त दहावीची मार्कशीट, टी सी वगैरे लागेल आणि जे काही हमीपत्र आहे. आणि जर तुम्ही एस सी एस टी असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट ला द्यावं लागणार आहे. आणि जर तुम्ही O B C V J N T असाल तर तुम्हाला caste certificate plus non criminal लागणार आहे. कास्ट नॉन कसं काढायचं याची आपण डिटेल सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तिथे पाहून तुम्ही तुमचे डॉक्युमेंटसुद्धा काढू शकता. त्यानंतर पुढे आल्याच्यानंतर तुम्ही अपंग असाल तर त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. आता अदर रिझर्वेशनची माहिती द्यायची आहे, नसेल तर नो करायचं. त्यानंतर दुसरं आहे भूकंपग्रस्त आहे का, त्यानंतर तुम्ही transfer to online process area आहे का, आणि त्यानंतर पुढचं ॲप्लिकंट ग्रँडफादर फ्रीडम फायटरमध्ये तुमचे जे आहे ग्रँड पॅरेंट्स आहे का तुमचे असेल तर तुम्ही याची माहिती तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इथे पॅरेंट्स बिलॉंग टू डिफेन्समध्ये असेल तर त्याची माहिती देऊ शकता किंवा एक्स सर्व्हिसमॅन किंवा तुम्ही स्पोर्ट्स स्पोर्ट्स कॅटेगरी अंतर्गत असाल तर त्याची माहिती देऊ शकता. य यस नो तुम्हाला इथे क यस नो सिलेक्ट करून माहिती द्यायची आहे. त्यानंतर ऑर्फन वगैरे असेल किंवा मग मायनॉरिटी कोटा असेल तर यस करू शकता. आता मायनॉरिटी कोटामध्ये आपण या केसमध्ये म्हणून मी ते यस केलं आणि लेजिस्लेटिव्ह मायनॉरिटी आणि रिलिजियस मायनॉरिटी तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही यस केलं मायनॉरिटी नसेल मायनॉरिटी तर नो करायचं आहे. मायनॉरिटी असेल तर तुम्हाला तिथे जे काही सर्टिफिकेट आहे ते अपलोड करावं लागेल, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता इन हाऊस कोटा अंतर्गत तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल म्हणजे तुम्ही दहावीला ज्या शाळेमध्ये शिकत असाल त्या शाळेमध्ये अकरावी आणि बारावीसुद्धा असते बऱ्याच वेळेस, तर ते तुम्हाला त्या अंतर्गत ॲडमिशन घ्यायची असेल तर इन हाऊस कोटामध्ये तुम्हाला यस करायचं आहे. आणि जर वेगळ्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायची असेल त्या शाळा सोडून तर तुम्ही इथे नो ऑप्शन सिलेक्ट करून नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर ten standard and examination detail इथे ऑटोमॅटिक येऊन जाईल. तुमचे मार्क वगैरे दहावीला किती तुम्हाला मार्क मिळालेले आहेत ते ऑटोमॅटिक फेच होऊन जाईल आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती फक्त तुम्हाला चेक करायचं आहे. आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड करत असताना तुम्हाला इथे साईज आणि जे पी जी किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. आता या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट एक एम बीपर्यंत अपलोड करायचे आहेत. तर यामध्ये दहावीची मार्कशीट, त्यानंतर टी सी आणि सेल्फ डिक्लेरेशन आणि एक अंडर अंडरटेकिंग फॉर्म, ते तुम्हाला इथे चार डॉक्युमेंट मागितले आहे, ओपन कॅटेगरी आहे म्हणून. आणि तुम्हाला चूज फाईलवरती क्लिक करून अपलोडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर टी सी सिलेक्ट करायचे, चूज फाईलवरती क्लिक करून त्यानंतर अपलोड हिरव्या रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे डॉक्युमेंट मॅन्डेटरी दाखवत नाही, पण तरीसुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहे तर म्हणून अपलोड करा. आता माझ्या केसमध्ये माझ्याकडे टी सी आहे, दहावीचे मार्कशीटसुद्धा आहे, म्हणून मी इथे अपलोड करून घेत आहे. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला सांगितलं फॉर्मॅट कुठे आहे आणि मायनॉरिटीचा फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं आहे कुठे आहे, नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्या. आता तुम्ही मॅन्डेटरी नाही डॉक्युमेंट तरीसुद्धा अपलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जे काही फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये काही नाही, बेसिक माहिती भरायची आहे फक्त. आणि तुमचा जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला त्या जे काही हमीपत्र आहे त्याच्यावर टाकावं लागेल आणि ते अपलोड करायचं आहे. त्यांना व्ह्यू करून पाहू शकता. व्यवस्थित नसेल तर डिलीट करून सुद्धा पुन्हा तुम्ही अपलोड करू शकता. नंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचा जे काही फॉर्म आहे ते पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, संपूर्ण तुमची माहिती ते तुम्ही इथे चेक करू शकता पेमेंटच्या अगोदर. आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी जे काही शंभर रुपयाचा पेमेंट दाखवत आहे या केसमध्ये. आता आपल्याला proceed to pay application processing फीवरती click करायचं आहे. तुमची डिटेल दाखवेल, पेवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये U P I, card, wallet, net banking कोणत्याही माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. जे काही डिटेल आहे तुमची पेमेंटची टाकायची आणि पेमेंट करून घ्यायचं. सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा जे काही सक्सेसफुल पेमेंट सक्सेसफुलचा पेज दिसेल. यामध्ये तुम्ही डाउनलोड रिसिप्ट करू शकता. सेव्ह करून तुम्हाला रिसिप्ट ठेवायची आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं जे काही सक्सेसफुल पेमेंट झालेलं आहे आणि आता तुम्हाला जे काही ॲप्लिकेशनचे डिटेल आहे, पर्सनल डिटेल असेल, रिझर्वेशन, मायनॉरिटी डिटेल असेल, कोणते डॉक्युमेंट अपलोड केले सर्व तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर खाली यायचं आहे आणि तुमचा जे काही फॉर्म आहे आता सर्व माहिती जर बरोबर असेल तर तुम्हाला इथे लॉक करून ठेवायचं आहे. आता आपण जे काही रजिस्ट्रेशन आहे ते आपलं इथे झालेलं आहे. आता आपलं पेमेंटसुद्धा झालेलं आहे. पेमेंटच्या स्टेपवरती जर तुम्ही आले तर पेमेंट पाहू शकता, your registration fee is paid. आता टेक्निकल प्रॉब्लेममुळे बऱ्याच वेळा टेक्निकल प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ते तुम्हाला इथे कन्फर्म करून घ्यायचं आहे पेमेंट झालं की नाही. पेमेंट झालं असेल, सर्वत्र माहिती बरोबर असेल तर एकदा चेक करून घ्या आणि सर्व माहिती चेक केल्यानंतर डिक्लेरेशन आहे खाली इथे टिक करा आणि लॉक ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करा. आता तुमचा जे काही फॉर्म आहे तो लॉक झालेला आहे, म्हणजे आपलं जे काही पार्ट वन आहे ते आता कंप्लीट झालेलं आहे. डॅशबोर्डवरती जर तुम्ही आले तर बघा आता सेल्फ व्हेरीफाईड अशा पद्धतीचं ऑप्शन आलं पाहिजे. आता आपण फॉर्म लॉक केला, जेव्हा तुम्ही फॉर्म लॉक कराल तेव्हा इथे सेल्फ व्हेरीफाईड हे नाव येणार आहे, गोष्ट लक्षात ठेवा. आता आपल्याला पार्ट टूमध्ये जायचं आहे. लेफ्ट साईडला पार्ट टू इथे ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, चूज स्ट्रीम अँड मीडियमवरती यायचं आहे. इथे तुमची दहावीची एक्झामिनेशनची डिटेल दाखवण्यात येईल. त्यानंतर खाली यायचं आहे, मेरिट मार्क इथे दाखवण्यात येईल आणि त्यानंतर कोणत्या स्ट्रीमला ॲडमिशन घ्यायची आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्स, ते तुम्हाला स्ट्रीम सिलेक्ट करायचे आहे. कोणतं मीडियम आहे तुमचं, उर्दू, हिंदी, मराठी, गुजराती, जे काय मीडियम असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला इथे विचारण्यात येईल की तुम्ही मीडियम नंतर जर तुम्ही चेंज केलं तर तुम्हाला प्रिफरन्स पुन्हा द्यावं लागेल, अशा पद्धतीची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर इथे आपल्याला ओके करायचं आहे, ठीक आहे, म्हणून आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जे मीडियम टाकलं त्यानुसार तुम्हाला इथे कॉलेज तुम्हाला येणार आहे. तर त्यानुसार तुमच्या एरियातले जे काही कॉलेज असतील तुमचा जिल्हा टाकून जे काही तुमचं तालुका टाकून जे काही आसपासचे कॉलेज असेल ते या ठिकाणी तुम्ही सर्च करू शकता. तर आता जी काही बेसिक माहिती तुम्हाला टाकायची असेल, तो को एज्युकेशनचे कॉलेज पाहिजे की बॉईजचे पाहिजे की गर्ल्सचे, ते सर्च ज्युनियर कॉलेजवरती जसं तुम्ही क्लिक कराल तसे तुमचे फिल्टरनुसार इथे कॉलेज दाखवण्यात येणार आहे. आता तुम्हाला जे अपेक्षित कॉलेज आहे ते इथे नाव चेक करा. त्या कॉलेजची तुम्हाला इथे जे काही चॉईस कोड दाखवण्यात येणार आहे, त्या ब्लॉक वगैरे दाखवण्यात येईल, स्ट्रीम कोणती आहे ते दाखवण्यात येईल, मीडियम कोणता आहे ते आपण त्यानुसार फिल्टर लावलं त्यानुसार हे कॉलेज आलेले आहे. आता आपल्याला इथे इंटेक आहे. इंटेकचा अर्थ तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मी, इंटेक म्हणजे त्याची कॅपॅसिटी म्हणजे कशा पद्धतीने याचं जे काही किती कॅटेगरीचे विद्यार्थ्यांना ॲडमिशन आहे. त्यानंतर डिटेलवरती डिटेल पाहू शकता तुम्ही. हे पहा, इथं इंटेकवरती जर क्लिक केलं तर कोणाला वुमेनसाठी किती जागा आहेत, आरक्षित आरक्षण पाहू शकता. आता डिटेलवरती जर क्लिक केले तर त्या कॉलेजची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जसं की तुम्हाला मी सुरुवातीला सुद्धा सांगितलं, तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची असेल ते तुम्ही ते सर्च करून डिटेल पाहू शकता आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट मग कॉलेजमध्ये फॉर्म टाकायचंच काम आहे. आता ॲडवरती क्लिक करायचं, त्याच्यासमोर ॲडवरती क्लिक केल्यानंतर हे ऑप्शन आहे ते आता आपलं प्रेफरन्स ॲड झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही दहा कॉलेजेस तुम्ही टाकू शकता तुम्हाला टाकायचे असेल तर. तर आता आपण इथे आपल्याला एकच टाकायचं आहे म्हणून मी एकच टाकलेलं आहे. अशा पद्धतीने त्यानंतर सेव्ह चेंजेसवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं जे काही चेंजेस आहे ते सेव्ह झालेले आहे. आता आपला रजिस्ट्रेशनसुद्धा झाला आणि जे काही प्रेफरन्स आहे ते सुद्धा सेट झाला. आता आपल्याला पुन्हा आता इथे लेफ्ट साईडला जर तुम्ही पाहिलं तर लॉक ऑप्शन फॉर्म आहे. इथे लॉक ऑप्शन फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉक ऑप्शन फॉर्मवरती क्लिक कराल तर पुन्हा एकदा तुम्हाला तुमचं जे काही संपूर्ण फॉर्म आहे, पर्सनल डिटेल, कॅटेगरी डिटेल आणि जे काही कॉलेज टाकलं तुम्ही ते कॉलेजची माहिती सर्व दिसणार आहे. आणि आता तुमचा करंट स्टेटस इनकम्प्लीट आहे. आता तुम्हाला इथे डिक्लेरेशनवरती टिक करायचं आहे, I declare that understand आणि लॉक ॲप्लिकेशन प्रिफरन्स या ऑप्शनवरती जसं क्लिक कराल तुमचा आता प्रिफरन्सचा फॉर्मसुद्धा लॉक झालेला आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला आता तुम्ही जर डॅशबोर्डवरती आले किंवा त्या अगोदर तुम्हाला जर इथे इथे प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म लॉक झाल्यानंतर तुम्हाला जी काही फॉर्मची प्रिंट आहे, प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करून तुम्हाला प्रिंट सेव्ह करून ठेवायची किंवा डाउनलोड करून घ्यायची. अशा पद्धतीने प्रिंट तुमची सेव्ह होणार आहे, हे तुम्हाला विद्यार्थ्यांना द्यायची आहे. तर प्रिंट किंवा डाउनलोड करून तुम्हाला हे प्रिंट सेव्ह करून ठेवायचे. आता डॅशबोर्डवरती जर तुम्ही आले तर इथे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये सेल्फ व्हेरीफाईड आलं पाहिजे आणि खाली कॅप ऑप्शन फॉर्ममध्ये कंप्लीट अँड लॉक हे ऑप्शन इथे आलं पाहिजे. असे दोन ऑप्शन आले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही lock option lock form lock करसाल नाही तोपर्यंत तुमचा प्रोव्हिजनल लिस्टमध्ये विचार केला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचा फॉर्म जे आहे ते लॉक आहे की नाही हे तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे. जर तुमचा फॉर्म कन्फर्म असेल तरच तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये जे आहे सहभागी होता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत सेंट्रलाइज पद्धतीने जे काही फॉर्म आहे online अकरावीसाठी प्रवेश प्रक्रियेसाठी ते कशा पद्धतीने भरायचं याबद्दलची माहिती आपण ए टू झेड पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.